नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण साडेसाती या विषयीची चर्चा करणार आहोत. प्रत्येक जातक साडेसाती म्हटली की अगदी घाबरून जातो. साधारणपणे प्रत्येक मनुष्याला आयुष्यात 3 वेळा साडेसाती येते. दीर्घायुष्य लाभलेल्या जातकांना चौथी साडेसाती देखील पाहायला मिळू शकते. चंद्रराशीच्या व्ययस्थानी जेव्हा गोचरीने शनी आपले भ्रमण करतो तेव्हा जातकाला साडेसाती सुरू झाली असे आपण म्हणतो. साडेसातीचा हा कालखंड 7.5 वर्षांचा असतो आणि त्याची विभागणी अडीच अडीच वर्षांच्या टप्प्यात केलेली आहे. म्हणजे अडीच वर्षांची 3 टप्पे केले तर 7.5 वर्षे होतात. म्हणजे शनी जेव्हा गोचरीने चंद्राच्या व्ययस्थानातून भ्रमण करतो तो साडेसातीचा पहिला टप्पा असतो. तर शनी हा चंद्र राशीवरून भ्रमण करीत असताना साडेसातीचा दुसरा टप्पा असतो आणि गोचरीने शनीचे भ्रमण हे चंद्राच्या पुढील घरात असताना हा साडेसातीचा तिसरा आणि शेवटचा टप्पा असतो. शनी ज्यावेळी जातकाच्या चंद्र राशीमध्ये येतो तो साडेसातीचा मधला टप्पा असतो. यावेळी चंद्र आणि शनीची युती होत असल्याने सर्वाधिक त्रास याच मधल्या टप्प्यात जाणवतो. अनेक जातकांना हा मानसिक त्रास देणारा कालखंड असू शकतो. परंतु खरोखरच शनीची ही साडेसाती त्रासदायक असते का, याविषयी आपण ज्योतिषीय माहिती जाणून घेऊयात. शनिग्रह हा कालपुरुषाचा विषाद आहे, तो दुःख आहे. सूर्यापासूनचे त्याचे अंतर हे अधिक असल्याने सूर्याची किरणे शनिग्रहापर्यंत पोहोचू शकत नाही, त्यामुळे तेथे अंधकार आहे. ज्याप्रमाणे एका नाण्याच्या 2 बाजू असतात तसेच काहीसे येथेही आहे. सुखदुःख हे मानवी जीवनामध्ये पाठशिवणीचा खेळ खेळत असतात. सुखामागून दुःख आणि दुःखामागून सुख हे येतच असते. जसे की दरी आहे म्हणून डोंगराचे अस्तित्व आहे, रोग आहे म्हणून आरोग्याचे महत्त्व आहे आणि दुःख होते तेव्हाच सुखाची खरी किंमत कळते. आणि नेमके हेच कार्य हे शनी महाराज करत असतात.
कारण शनी ग्रह हा न्यायाधीश आहे. सर्वांच्या पापपुण्याचे मूल्यमापनाचे कार्य शनी पार पाडत असतो. प्रत्येकाच्या हातून जाणते आणि अजाणतेपणी जी काही चांगली वाईट कृत्ये घडत असतात या सर्वांचे मूल्यमापन शनी करत असतो आणि प्रत्येकाला योग्य न्यायही मिळवून देत असतो. शनीचे तत्व आहे की भोगा आणि मुक्त व्हा. जो शनी आपल्या चुकीच्या कर्माची शिक्षा भोगायला लावून आपल्या सुखाचा मार्ग मोकळा करतो, अशा शनीला वाईट कसे बरे म्हणता येईल? आपल्या कर्माची शिक्षा भोगून झाल्यावर आपण पुढील कालक्रमण करण्यास सिद्ध होतो. प्रत्येकाच्या आयुष्यातील पापरूपी अंधकार दूर करण्याचे महान कार्य हे शनी महाराज करत असतात. शनी महाराज प्रसन्न झाल्यावर जातकाला सर्व सुखे देण्यास सिद्ध असतात. आता सर्वांनाच शनीची साडेसाती ही वाईटच जाते असे मात्र नाही. तुम्ही बरेचदा असेही ऐकले असेल की साडेसाती जाता जाता चांगले करून जाते आणि ते साहजिकही आहे, कारण पापक्षालन झाल्यावर बक्षीसही मिळणारच. परंतु त्यासाठी मनाचा निग्रहही तितकाच महत्त्वाचा आहे. ज्योतिषीय दृष्टिकोनातून विचार करावयाचा झाल्यास कुंडलीतील स्थिती, शनीची स्थिती आणि लग्नपरत्वे याचे शुभाशुभत्व अवलंबून आहे. काही लोकांना साडेसाती शुभ फलदायी ठरते, काहींच्यासाठी ती आयुष्यात टर्निंग पॉईंट सुद्धा देऊ शकते आणि काहींना ती अतिक्लेशकारकही असू शकते. याचा विचार पत्रिकेतील ग्रहावरून करता येतो. साडेसातीच्या कालावधीमध्ये मन संयमित ठेवण्याचा जरूर प्रयत्न करावा. सदवर्तनाची कास धरल्यास शनी महाराज प्रसन्न होतात. साडेसातीच्या काळामध्ये नित्य सायंकाळी मारुतीचे दर्शन घ्यावे. मारुतीला प्रत्येक शनिवारी नारळ वाढवावा. मारुती स्तोत्राचे नित्य पठण करावे आणि गरीब आणि गरजूंना अन्न आणि वस्त्र यांचे दान करावे. असे केल्याने शनिजन्य पीडेपासून मुक्ती मिळण्यास निश्चितच मदत होते. तुम्हालाही याबद्दल काही प्रश्न सतावतात का? असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. त्यांचा विचार पुढच्या वेळेस केला जाईल. आज आपण येथेच थांबूयात. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.